यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, माझं नाव गोविंद गोरख आवाडे, मुक्काम पोस्ट ढाकाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आता पूर्वी आमच्याकडे वासरांना फक्त दूधच पाजलं जायचं आणि वेटरनरीचे म्हणजे आम्हाला पूर्वी माहीत नसायचं. तसं आम्ही पंधरा वीस दिवसात झाले की कुट्टीवर खायला द्यायचो, पण जसं आम्हाला वेटरनच्या म्हणजे वेटरनच्या टीमने आम्हाला वासरांबद्दल सांगितलं तर साधारणतः आम्ही त्यांना पाचव्या दिवसापासून त्यांचं बोविग्रो पंचवीस एम एल प्रमाणे तीन महिन्यापर्यंत देतो आपण. तर त्याचा फायदा असा झाला की आम्ही त्यांनी वेटरनरी सांगितल्याप्रमाणे तीन महिने आम्ही त्यांना कुट्टी वगैरे काय देत नाही, फक्त काफ स्टार्टर आणि दूध फक्त पाजतो आणि त्याच्यामध्ये पंचवीस एम एल वेटरनचं ह्या बोविग्रो बोविग्रो टाकतोय. तर त्याचा फायदा असा झाला की वासरांची आज वाढ, आज दीड ते दोन दोन महिन्याचे वासर आहेत, तर इतकी चांगली वाढ ग्रोथ आहे की आणि याच्या आम म्हणजे आम्ही तीन चार वर्षापासून वापरतोय, तर गाई वास त्याची गाय तयार झाल्यापासून पण दूध पण चांगलं देते आपल्याला वासरू म्हणजे. तर आपण आता ह्यांना पाचशे दिवसापासून बोविग्रो चालू केलं तर यांचं आणि याच्याबरोबर काफ स्टार्टर पण देतो आपण म्हणजे, तर आपल्याला सरासरी रोजचं एक किलो प्रमाणे वजन आपल्याला ग्रोथ मिळेल याची. तर आम्ही बोविग्रो बोविग्रो वापरण्यापूर्वी आमच्या वासराचं वजन तीन महिन्यापर्यंत सत्तर पंच्याहत्तर किलो व्हायचं, पण आता आपल्याला एक किलो ह्याप्रमाणे वासरांची वाढ मिळाली आणि वासरांची जी हाईट वगैरे आहे किंवा अंगावरती ग्लेजिंग पण चांगलं दिसायला लागलं.
बेंगलोरची ती. हा, लॉटमध्ये आली ती, म्हणजे विकतच घेतली ती पण.
बोविग्रोचं आपण वापरतो पंचवीस एम एल तीन महिन्यापर्यंत वापरतो. तर आता आपण झिरो ते तीन महिन्यानंतर चार ते आठ महिन्यापर्यंत वेटिनाचं बेस्ट काप आपण वापरायला चालू केलं. तर पूर्वी आमच्या कालवडींची उंची वाढत नसायची आणि फक्त कालवडी जाड व्हायच्या आणि उंची वाढत नसायची. आता हे आम्हाला बेस्ट काप वापरल्यापासून गायींची कालवडींची उंची चांगली वाढायला लागली आणि गाई लांब पण म्हणजे लांब लांबी रुंदी चांगली व्हायला लागली कालवडींची, तर आम्हाला तो फरक जाणवला आणि गायींचं वजन पण म्हणजे कालवडींचं वजन पण चांगलं वाढतंय. म्हणजे ते बेस्ट काप वापरायला लागल्यापासून गाई कालवडींच्या कासाची रचना जे बाळकास आहे ते पण म्हणजे चांगलं दिसायला लागले. तर पूर्वी असं काही दिसत नसायचं आम्ही म्हणजे ह्या कालवडीमध्ये चांगला आपल्याला फरक जाणवला, पण आता म्हणजे एक मागच्या एक वर्षापासून वापरायला लागलो, चांगला फरक आहे आपल्याला त्यांचा. तर आठ महिन्याच्या पुढे आपण वेटिनाचं हिपग्रो म्हणून आपण वापरतोय आठ महिन्याच्या कालवडींना गाभ जाईपर्यंत. तर हिपग्रो वापरल्यामुळे कालवडी त्याची गर्भपिशवीची वाढ वगैरे चांगली झाली आणि त्यातल्या दोन तीन कालवडी आम्ही कन्सिव्ह पण करून घेतल्या आणि त्याचं जे वजन गायच्या वयाप्रमाणे येतात वजनाप्रमाणे हिटवर येतात, तर आपण साधारण साडेतीनशे किलो वजन एक अकरा बारा महिन्यापर्यंत गाय कालवडी साडेतीनशे वजन क्रॉस होते. आपण बारा महिन्यानंतर आपण कालवडी भरतोय आपण म्हणजे आता ह्यांचं हिपग्रो वापरून. आता पूर्वी आपण म्हणजे असं काही हिपग्रो वगैरे आपल्याला काही संकल्पना माहीत नव्हती. जसं वेटरच्या वेटरनाच्या टीमने आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण हिपग्रो वापरायला लागलो तेव्हापासून कालवडी बारा महिन्यामध्ये साडेतीनशे वजन घेऊन कन्सिव्ह पण व्हायला लागल्या. तर पूर्वी आम्हाला हाच कालावधी सोळा सतरा अठरा महिने दोन वर्षापर्यंत पण जायचा आणि कालवडींची ग्रोथ पण म्हणावं तशी उंची वाढत नसायची किंवा मग आपल्याला वजन पण का वाढत नसायचं, त्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये बराचसा खर्च किंवा वेळ जायचा कालवड तयार करायला. पण आता काय होतं, बारा महिन्यामध्ये ती साडेतीनशे वजन घेऊन उंची वगैरे एकदम प्रॉपर होऊन ती कन्सिव्ह पण होते पटकन आणि सेक्स ऑर्डन कन्सिव्ह करायला चांगली मदत होते त्यांची. म्हणजे तर आता हिप ग्रो वापरल्यामुळे फायदा काय होतो की कालवडीचं वजन तर वा वाढतं आणि पूर्वी काय व्हायचं की कच्चा माल दाखवणे किंवा मग माल दाखवला तरी कन्सिव्ह न होणे हा प्रॉब्लेम होता. तर आता सरासरी हिप ग्रो वापरल्यामुळे आपल्याला कन्सिव्ह व्हायला खूप मदत झाली आणि कालवडीचं गर्भपिशवीची वाढ पण चांगली होते. आता गोट्यामध्ये घरची कालवड तयार करणं का महत्त्वाचं आहे, तर कारण आता मी स्वतःहून पंजाबवरून गाय आणला, दीड दोन लाख रुपयाला गाय मिळाल्या, इथं आल्यानंतर आजारी पडणे किंवा खोट्या खराब गाई लागणे, त्यापेक्षा स्वतः मी गोट्यात कालवडी तयार केल्यापासून आपल्याला हा धोका अजिबात काय होत नाही. आणि म्हणजे सगळं प्रॉपर ते जे जन्मल्यापासून डिवॉर्मिंग म्हणा किंवा vetrinaचे जे आपण प्रोडक्ट वापरतो, बोविग्रो, बेस्टकाफ, हिपग्रो, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःच्या गोट्यात एक चांगलं तंदुरुस्त गाय तयार होते आणि आपल्याला घरची कालवड तयार करण्याशिवाय दुसरा चांगला पर्याय कुठलाच नाही. म्हणजे दूध धंद्यामध्ये बाहेरून गाय आणून तिथं दूध काढून विकणे हे किती प्र म्हणजे जास्त प्र फायदेशीर नाही आहे. त्यापेक्षा आपल्या गोट्यातून घरची गाय तयार करून एकदम तंदुरुस्त गाय आणि पंचवीस तीस लिटर पहिल्या वेताला कालवड दूध देतात आपल्या घरी तयार केलेलं. कसं आहे की आपण जर बाहेरून गाय घ्यायची म्हणलं तर दीड लाख रुपयाच्या पुढे चांगलं चांगले गाय घ्यायला दीड लाख रुपये लागतात. त्यापेक्षा आपण घरच्या गोट्यामध्ये चांगलं सिमेंट वापरून तयार केलेलं कालवड आणि vetrinaचे सगळे प्रोडक्ट वापरून किंवा प्रॉपर जर त्याचं डिवॉर्मिंग सगळं करून जर तयार केलं तर साठ सत्तर हजार रुपयामध्ये एक चांगल्या प्रतीची कालवड तयार होते. म्हणजे ती आज बाजारामध्ये दीड दोन लाखाला सुद्धा मिळू शकत नाही, अशा पद्धतीची कालवड तयार होते आपल्या ते. तर आता पूर्वी म्हणजे आम्ही जो आपल्याकडे जे कोणी पण यायचं आणि आमचे प्रोडक्ट वापरा हे वापरा, तर आम्हाला त्याच्यातून काय पैसा आणि वेळ दोन्ही वाया जात होतं. पण जसे आम्हाला vetrinaच्या लोकांनी आम्हाला म्हणजे जे प्रॉपर सांगितलं त्या पद्धतीने आम्ही गेल्यामुळे तीन चार वर्षापासून आपण vetrina आपल्याकडे त्या लोकांनी आपल्याला चांगलं म्हणजे थोडक्यात सुशिक्षित केलं गाय धंद्याबाबत. आपल्याला काय फार माहीत नव्हतं, तर अडचणी पूर्वी येत होत्या, पण आम्हाला ह्या लोकांनी सांगून आता आपण त्यांचे अगदी सगळे प्रोडक्ट वापरतो, तर आपल्याला ओव्हरऑल त्यांचे प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्याला आज गोट्यामधला मेंटेनन्स म्हणा किंवा गायींचं आरोग्य चांगलं राहिलं, दूध उत्पादन चांगलं मिळते आपल्याला आणि गोटा आज आपला फायदेशीर. आज आपण वीस ॲव्हरेज प्रमाणे दूध काढतोय सरासरी. ते आपल्या vetrina कंपनीचे प्रतिनिधी आपल्या गोट्यावरती पंधरा दिवसांनी महिन्याने आपल्याला येऊन आपल्याला वेळोवेळी चांगलं प्रशिक्षण देतात आपल्याला, किंवा गोट्यातील आपल्या अडचणी जर त्यांना सांगितलं त्याच्यावरती ते मा मार्गदर्शन करून त्याच्यावर आपल्याला म्हणजे पर्याय पण सुचवतात काय करावं. आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे धंद्यामधल्या जे काही छोट्या छोट्या ज्या बा बारकाई होते की वासरू संगोपनापासून गाई आठवीपर्यंतच्या ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पूर्वी माहीत नव्हत्या. तर आम्ही आता प्रॉपर करायला लागल्यापासून आमचा धंदा हा खूप फायदेशीर झाला आहे. म्हणजे म्हणजे हा दूध वा दूध धंदा मोठा करायला जो आणखी उत्साह मिळाला आम्हाला ह्यांच्या लोक vetrinaच्या टीममुळे.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेत देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.